गोजिरवाणे गे बाळ दिसते गोजिरवाणे.
दिसते गोजिरवाणे बाळ दिसते गोजिरवाणे.
काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी,
काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी.
5 वर्षाचे माझे बाळ अंगणी खेळे खेळ, तुम्ही लटिकाची घेता आळगे गोकुळच्या नारी. ती यशोदा म्हणते, अरे माझं हे बाळ आत्ताशी 5 वर्षाचं आहे, 5 वर्षाचं आहे, ते काय चोरी करेल? कारण 5 वर्षाच्या लेकराला चोरी करता येत नाही, 5 वर्षाच्या लेकराला चोरी करता येत नाही. मला सांगा हो, चोरी करण्यासाठी तो किती वर्षाचा झाला पाहिजे? हा? सांगा काय? चोराला माहित म्हणे किती वर्ष नाही सांगतायत. अहो चोरी करूच नाही किती पण वर्षाचं हो, पण काय 5 वर्षाचं का म्हणायला लागली यशोदा? यशोदा म्हणते 5 वर्षाचा आहे याचा अर्थ त्याला फार बुद्धीचा भाग नाही, त्याला फार अक्कल नाही, कशी चोरी करतात त्याला माहिती नाही, म्हणून त्याच्यावर तुम्ही खोटा आळ घेऊ नका. तुम्ही लटिकाची घेता आळगे गोकुळीच्या नारी, असा खोटा त्याच्यावर आळ घेऊ नका. त्या सगळ्या गवळणी येऊन म्हणतात, नाही नाही आता बस करा बाबा, त्याच्या त्या सगळ्या खोड्या ऐकून आम्ही थकलो, आम्हाला आता सहन होत नाही. यशोदा विचार करते, सहन नाही होत, मग आता आपण एक काम करू, शेवटचा पर्याय आपल्या हातात आहे. काय झालं, घरात गणपतीची मूर्ती, गणपतीच्या समोर यशोदा जाऊन बसली. यशोदा गणपतीला म्हणायला लागली, देवा तुम्ही बुद्धीची देवता आहात की नाही, माझ्यावर कृपा करा.